नमस्कार मित्रांनो, आज आपण स्वयं 365चा 14वा भाग बघणार आहोत. <laughs> या भागामध्ये आपण बघणार आहोत रंग माझा वेगळा. <laughs> तुम्ही म्हणाल हा कुठला नवीन रंग काढलाय? तुम्हाला सुरेश भटांची कविता निश्चित माहिती असेल, गझल तुम्हाला माहिती असेल. रंगुनी रंगात साऱ्या, रंग माझा वेगळा, रंगुनी रंगात साऱ्या, रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या, गुंतुनी गुंतात साऱ्या, पाय माझा मोकळा, रंगुनी रंग्यात साऱ्या, रंग माझा वेगळा. <laughs> काही माणसांचा असा रंग वेगळा असतो. तुम्हाला सांगतो, आणि अशा ज्या वेगळा रंग असलेल्या व्यक्ती असतात ना, त्या नेहमीच यशस्वी होतात. का? कारण त्या इतरांपेक्षा वेगळ्या असतात. <laughs> त्यांना यश निश्चित मिळतं कारण ते इतरांच्या पेक्षा वेगळा विचार करतात, परंपरेबाहेरचा विचार करतात, नेहमीच्या चौकटीच्या बाहेरचा विचार करतात, आउट ऑफ बॉक्स विचार करतात. याला सर्जनशीलता असं नाव आहे. व्यावसायिक ठिकाणी असेल, वैयक्तिक ठिकाणी असेल, सामाजिक ठिकाणी असेल, असं जर तुमचं सर्जनशील वेगवेगळ्या गोष्टी सुचणं असं मन असेल तर त्याचा तुम्हाला यश मिळवण्यासाठी या या प्रत्येक ठिकाणी निश्चित फायदा होतो. आपल्या मनामध्ये पारंपरिक साचेबद्ध अशा कल्पना किंवा एखाद्या समस्येचं सोल्युशन हे असं मनात असतं. अशा वेळेला नवीन शक्यता शोधणं, दृष्टिकोन शोधणं आणि स्थापित आदर्श आणि विचारपद्धती सोडण्याची लवचिकता जर तुमच्यामध्ये असेल तर व्यक्ती आणि संस्थेची प्रगती होते, त्यांना नवनवीन गोष्टी मिळतात आणि त्यांना यश मिळतं. त्यांचं जे काही ध्येय आहे, त्यांचं जे काही एम आहे त्याच्यामध्ये त्यांना यश मिळतं. कारण इतरांच्या तुलनेत त्यांची स्पर्धात्मक अशी धार अधिक टोकदार बनते.
अर्थात अशा वेळेला जोखीम पत्करण्याची इच्छाही मनात पाहिजे आणि अशी जोखीम पत्करताना आपल्याला निश्चित माहीत नसतं पुढे काय होणार, ही वेगळी कल्पना आहे ती राबवल्यानंतर लोकांचा त्यांना कसा प्रतिसाद मिळणार हे माहीत नसतं. पण ह्या सगळ्याचं मनपूर्वक आणि काळजीपूर्वक मूल्यांकन करणं हेही त्या व्यक्तींच्या हातात असतं आणि तशी त्यांनी ती कल्पना चांगली आहे असं मनाशी आलं की ती वापरून बघणं हेही महत्त्वाचं असतं. तर असा रंग माझा वेगळा असा असलेल्या काही कल्पना मी तुम्हाला सांगतो. गोष्ट ऑस्ट्रेलियामधली आहे. तिथल्या एका शहराच्या शेजारी समुद्रकिनारा होता आणि त्या समुद्रकिनाऱ्यावरती लोक जायचे, आईस्क्रीम खायचे आणि त्याचे कप तिथे किनाऱ्यावरच तसे पडलेले असायचे आणि तो कचरा साफ करणं हे म्युन्सिपाल्टीचं फार मोठं काम होऊन बसलं होतं. अशा वेळेला तिथल्या आईस्क्रीम बनवणाऱ्या फॅक्टरीनं त्यांच्या डायरेक्टर्सची एक मीटिंग बोलवली आणि त्या डायरेक्टर्सनी याच्यावरती चर्चा करायचं ठरवलं. जी सिनियर माणसं होती ती वेगवेगळे उपाय सांगत होती, पण लक्षात येत होतं की हे फारसं काही उपयोगी होणार नाही आहे. साफसफाईला माणूस ठेवावा, एक कचऱ्याची पेटी ठेवावी, तिथेच तोच कचरा टाकूया असं सांगावं, असं सगळं बोलणं चालू होतं. अशा वेळेला एक तरुण असा त्यांच्यातला नवीनच जोडला गेलेला डायरेक्टर होता, त्याला त्यांनी विचारलं, अरे तूही बोल ना, तुला काय वाटतं या सगळ्या बाबतीत, काय करता येईल? तर तो म्हणाला, सोपं आहे, मला असं वाटतं ज्या कपमध्ये आपण आईस्क्रीम देतो तो कप बदलायला पाहिजे. म्हणजे तो कप अशा कुठल्या तरी वस्तूचा आपण करूया, माझ्या मते बिस्किटाचा करूया आणि त्याच्यामध्ये आपण जर आईस्क्रीम ठेवलं तो कपसुद्धा सोबत लोक खाऊन टाकतील आणि मग तिथं कचरा होणार नाही. <laughs> बघा, हे आउट ऑफ the box त्यानं विचार केला आणि तो प्रत्यक्षात आला आणि तेव्हापासून कोन आईस्क्रीम मिळायला लागलं. कितीतरी गोष्टी असतात तुमच्या वैयक्तिक आयुष्यात सुद्धा. तुम्ही वेगवेगळे कपडे घालता, घरामध्ये सुद्धा वेगवेगळ्या गृहरचना बदलता, कधी इकडचं टेबल जरा तिकडे केलं, तिकडचं कपाट इकडे केलं, असं काही केलं तर तेच घर तुम्हाला नवं वाटायला लागतं. माणसाला नेहमी नवीन काहीतरी दिसलं, काहीतरी असलं की त्याचा आनंद होतो, त्याची मजा येते. आमचे एक मित्र अनिल भागवत आणि त्यांच्या सौ शोभा भागवत यांचं घर आम्ही पूर्वीचं घर होतं ते बघितलं होतं. त्या घरामध्ये बाहेरच्या ज्या भिंती होत्या त्या पक्क्या सिमेंट कॉन्क्रीटच्या होत्या, पण आतल्या ज्या म्हणजे हॉल, बेडरूम, किचन यांना जोडणाऱ्या ज्या भिंती होत्या, यांना आत ठेवणाऱ्या ज्या भिंती होत्या त्या नुसत्या पार्टिशन्सच्या होत्या. हॉलमध्ये जास्त माणसं आली की ती भिंत सरकवली जायची आणि तिथे जागा मोकळी केली जायची. कधी बेडरूममध्ये जास्त जण आहेत असं वाटलं तर ती भिंत इकडे सरकवली की ती बेडरूम मोठी व्हायची. बघा, एका आर्किटेक्टला आपल्या घरामध्ये किती छान प्रकारे वेगळं घर रोजच्या रोज करण्याची शक्यता निर्माण करता आली होती. राईट बंधूंनी विमान शोधलं, थॉमस अल्वा एडिसननी विजेचा दिवा बनवला. त्यावेळेला सुद्धा अनेक कल्पना त्यांनी लढवल्या. 100-125 कल्पना झाल्यानंतर त्यांना यश मिळालं. त्यांना जेव्हा असं विचारलं की अरे हे यश मिळालं तेव्हा तुम्हाला वाटलं ना इतका वेळ आपला फुकट वाया गेला किंवा उगाचच आपण त्या इतर प्रयत्न केले, हाच प्रयत्न आधी सुचला असता तर किती बरं झालं असतं. त्यावर थॉमस अल्वा एडिसन म्हणाला, अहो त्यातून तर मी शिकलो, या सगळ्या गोष्टी करून बल्ब बनू शकत नाही हे मला शिकायलाच मिळालं ना. तर अशी असतात ध्येयवेडी माणसं, वेगळा विचार करणारी माणसं, आणि मग त्यांचा रंग वेगळा असतो आणि ते परंपरेला सोडून वेगळ्या वाटेनं चालण्याचा सुद्धा त्यांना त्यांची इच्छा असते, त्यांची तयारी असते, ती लवचिकता असते. तर म्हणून तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देतो परत एकदा. आत्ता असाच वेगळा विचार करा. आणि मित्रांनो, तुम्हाला आठवतं ना दुसऱ्या एपिसोडमध्ये आपण काय बघितलं होतं? आपण आरशात डोकवलं होतं आणि या आरशामध्ये आपल्याला खूप काय काय छान दिसलं होतं. आपलं स्वतःचं पोर्ट्रेट आपण शोधलं होतं. आठवत नसेल तर परत एकदा त्या भागाला भेट द्या आणि तुम्हाला दुसऱ्या आरशानं काय काय दिलं होतं याची आठवण परत एकदा करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर सांगा, आधीच्या एपिसोडबद्दलचं पण आणि आजच्या एपिसोडबद्दलचं पण. धन्यवाद.